तोडकर साहेब, आज 5 डिसेंबर आणि तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या मार्फत किंवा अदर कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत 2 दिवसाचा अजून पण धाक आहे म्हणून पावसाची शक्यता आहे, तर आता पुढील अंदाज कसा राहील आता पावसाचा?
नक्कीच फेंगल नावाचे चक्रीवादळ हे संपून गेलंय, पण त्यासोबत आणलेलं बाष्प हे अजूनही महाराष्ट्राच्या आणि दक्षिण भारताच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये घुटमळलेलं आहेत.
हो.
आणि आजची जर कंडिशन बघितली आपण 5 डिसेंबरची, तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उन्हाची तीव्रता आणि गरमीची लेवल देखील चांगल्याच पद्धतीने वाढली आहे. तर यामुळे काय होणार आहे, वातावरण सकाळून क्लिअर असलेल्या भागात सुद्धा ढग जमायला लागतील. गरमीची लेवल ही 60 ते 70% जाण्याची शक्यता देखील दाट आहे. दुपारी 2 वाजता आणि 3च्या सुमारासमध्ये नांदेड, लातूर, जालन्याच्या बहुतांश भागांमध्ये, परभणी, अहिल्यादेवीनगरच्या काही उत्तरेकडील पूर्वेकडील भागांमध्ये, तर तसेच सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये कालच्याही लाईव्हमध्ये आपण सांगितलंय की मालेगाव, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव परिसर, जळगावचा उत्तरेकडील भाग या भागांमध्ये आज भाग बदलत मध्यम स्वरूपात आता एक दोन ठिकाणी जोरदार चटकार देखील पडण्याची शक्यता आहे. कारण की ह्युमिडिटीच्या लेवलमुळे पाण्याच्या थेंबाची जाडी देखील या काळामध्ये वाढू शकते. हा अंदाज शेतकऱ्यांसाठी देखील आपण तातडीने देण्याचा प्रयत्न करतोय. तर नाशिक, मालेगाव उत्तरेकडील भागांमध्ये, उत्तर खानदेश परिसरामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळ्याच्या काही दोंडाईचा परिसर असेल, आणखीन काही भाग आहेत या भागांमध्ये देखील आज पेंडवणी ते काही ठिकाणी अधिक पावसाची शक्यता आहे. पण कॅपॅसिटी आणि तीव्रता मागील व्हिडिओमध्ये 25% जे सांगितले आहे, शेवटपर्यंत देखील तीच राहणार आहे दररोज. जळगावमध्ये आज काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळतील. वरणगाव, पाचोरा, जामनेर परिसरात देखील आज सरी कोसळतील. तर नांदेडमध्ये 4 किंवा 5च्या सुमारामध्ये ढगांची गर्दी वाढून सावंतवाडी एरिया असेल, लोहा, हदगाव परिसर असेल, इकडे देखील पावसाची शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट जाणवते आहे.
आता काही हवामान अभ्यासाने 8 तारखेपासून कोरडे हवामान अंदाज आहे म्हणून सांगितले, तर आपला अंदाज कसा राहील आता 8 तारखेनंतर?
हे पहा, वातावरण हे कोरडं म्हणजे मोकळं तर होणारच आहे, थंडीमध्ये देखील वाढ होणार आहे. पण आपण जेव्हा पुढील अपडेट जेव्हा देतो आहे ते पूर्ण अभ्यास होऊनच देतो आहे. कालच्या लाईव्ह मध्ये देखील आपण पुन्हा एक चक्रीवादळाचे संकेत देखील सांगितले आहेत. तर 8 तारखेपासून वातावरण हे कोरडं राहणार नाहीये. वातावरण हे 7, 8, 9 आणि 10 तारखेपर्यंत कोरडं राहू शकतं. कोरडं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सुद्धा ढगाळलेली परिस्थिती, उन्हाची तीव्रता असे सगळे प्रकार पाहायला मिळतील. सकाळ आणि संध्याकाळच्या टायमिंगला 8 तारखेपासून गारवा हा जास्त ते अति तीव्र प्रमाणामध्ये वाढेल. आणि याच काळामध्ये पुढील काळामध्ये सुद्धा एक चक्रीवादळाचे संकेत सर्वात प्रथम तोडकर हवामान अंदाज तर्फे लाईव्हच्या माध्यमातून, तसेच 2 दिवस अगोदर सुद्धा ते असं घडू शकतं याची देखील पूर्वकल्पना आपण शेतकऱ्यांना दिली होती आणि 2 दिवसाचा वेळ घेऊन आपण त्याची माहिती देखील पूर्ण पद्धतीने शेतकऱ्यांना दिली आहे. तर हे वातावरण आणि ही सिस्टम महाराष्ट्रामधल्या काही बहुतांश भागांमध्ये दिनांक 12-13च्या पुढे ढगाळलेली परिस्थिती वगैरे गोष्टी घडू शकतात. पण 8, 9, 7, 8, 9, 10 पर्यंत सुद्धा जवळपास 7 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रामधला वातावरणाचा आणि 8 पर्यंत वातावरणाची जी बिघाड आहे ती कायम राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 6 तारखेपर्यंत ती कायम राहील.